काय बोलणार आता?
कशाला काढलंच कशाला पण?
मी काहीच नाही केलं.
अरे बाबा.
बोला ना.
नमस्कार, प्राईम नाईन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत.
प्रतापराव जाधव आले आहे.
आज आपण आलो आहोत दादरमधील शिवाजी पार्क येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर.
टी व्ही फोर्टी थ्रीनी आउटपुट दिलं तिथं. हां
इथे आज नवनियुक्त मंत्री जे प्रतापराव जाधव आहेत, ते आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती अभिवादन करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी आलेले आहेत. त्या ठिकाणी लाईव्ह दृश्य.
हा बोला.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुखांचा, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुखांचा.
फिरवताय ना बाईकसाठी?
हा चल. हा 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 रोलिंग.
निवडून निवडून आल्यानंतर याच ठिकाणी आपण वंदन केलं होतं बाळासाहेबांना आणि आता मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर याच ठिकाणी पुन्हा एकदा वंदन करून कामाला सुरुवात करणार आहे.
समोर बघा सर.
काय भावना आहे?
खरं म्हणजे माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातच आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर आणि ज्वलंत हिंदुत्ववादी विचारातून त्या ठिकाणी झाली आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून शिवसेनेचं काम करत असताना आज या ठिकाणी वंदन करत असताना एक पूर्ण समाधान माझ्या मनाला याचं मिळत आहे की सत्त्याऐंशीला मी एक शिवसैनिक म्हणून शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आणि आज शिवसेनेचा नेता. त्यानंतर मधल्या काळामध्ये तीन वेळा शिवसेनेचा आमदार, आता चौथ्यांदा शिवसेनेचाच खासदार आणि आता शिवसेनेच्या वतीनंच आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात असलेल्या मंत्रिमंडळात मला काम करण्याची संधी दिली, मंत्रिपदासाठी माझं नाव दिलं आणि म्हणूनच या ठिकाणी बाळासाहेबांचे म्हणजे याला आपण स्फूर्तीस्थळसुद्धा आम्ही याला आम्ही समजतो की या ठिकाणाहून पुढे वाटचाल करण्यासाठी बाळासाहेबांना वंदन करून त्यांच्याकडून त्या ठिकाणी या ठिकाणाहून स्फूर्ती घेऊन पुढच्या काळामध्ये चांगली कामं, देशाची सेवा, आपल्या महाराष्ट्राची सेवा, माझ्या मतदारसंघातील जनतेची सेवा त्या ठिकाणी मला करायची आहे. आणि म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम मी या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळाला या ठिकाणी भेट देऊन वंदन केलेलं आहे.
तुम्हाला जे पद मिळालेलं आहे, जे मंत्रिपद मिळालेलं आहे, काय तुम्ही शंभर दिवसाचं टार्गेट ठेवलेलं आहे त्यामध्ये?
हे बघा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे काम आहे गेल्या दहा वर्षामध्ये नियोजनबद्ध आणि प्लॅनिंगनं ते काम करतात. आता सर्व मंत्र्यांसाठी मंत्रालयासाठी त्यांनी शंभर दिवसाचा रोडमॅप त्या ठिकाणी दिलेला आहे. आपापल्या विभागामध्ये आम्ही अधिकाऱ्यासोबत बैठका घेऊन की शंभर दिवसामध्ये मागची सुरू असलेली कामं पूर्ण कशी करता येतील, नवीन कामाच्या त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवात कशी करता येईल, या सगळ्या गोष्टींना म्हणजे कामांना गती कशी देता येईल याचा सगळा रोडमॅप तयार करून हा जो रोडमॅप शंभर दिवसाचा जरी असला तर त्याच्या अगोदर पूर्ण करण्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत. आणि खरं म्हणजे नरेंद्र मोदीजींचा रोडमॅप हा पुढच्या पंचवीस वर्षाचा तयार आहे की दोन हजार सत्तेचाळीसला आपल्या देशाला त्या ठिकाणी विकसित राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी पुढं आणायचं आहे की ज्याच्यामुळं आपल्या या भारत देशाची संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक वाढणार आहे आणि या देशाचा एका विकसित राष्ट्रामध्ये असणाऱ्या जनतेसारखा विकास दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत त्यांना करायचा रोडमॅप तयार आहे.
जाधव साहेब, अ, एकूणच आपण पाहतो आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. कोण आमच्या संपर्कात आहेत, कोण तुमच्या संपर्कात आहे, तुमच्या संपर्कात नेमकं कोण कोण आहे आणि किती जण आहेत?
बा हे बघा, पहिली गोष्ट तर आज जे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वातलं जे मंत्रिमंडळ आलेलं आहे ते पूर्ण बहुमतामधलं आहे. एन डी एचं पूर्ण बहुमतापेक्षाही आमच्याजवळ एकवीस खासदार जास्तीचे आहेत आणि त्यानंतर जवळपास दहा ते बारा अपक्ष खासदारांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. जवळपास तीनशे पाचची संख्या आज आमच्याजवळ झालेली आहे. पण जे काही विरोधक ह्या अफवा पसरवत आहेत की हे सरकार पडणार, दोन महिन्यात पडणार, पंधरा दिवसात पडणार, टिकणार नाही, मध्यावधी निवडणुका होतील, खरं म्हणजे त्यांना ही भीती आहे की त्यांचे खासदार आणि आमदार पुन्हा हे मागच्यासारखं आउटगोईंग होऊन या महायुतीमधल्या मग शिवसेना असेल, कुठे भारतीय जनता पक्ष असेल, कुठे राष्ट्रवादीसुद्धा असू शकते अजितदादांची, याच्यामध्ये सामील होतील. म्हणून त्यांच्या आमदारा खासदारांना एक प्रकारची भीती ते याच्यातून दाखवत आहेत की लवकरच आपल्याला पुन्हा निवडणुकाच्या समोर जावं लागणार आहे.
काल आपण म्हटलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, जे काही खासदार आहेत ते आपल्या संपर्कात आहेत. नेमके किती खासदार संपर्कात आहेत आणि कधी प्रवेश होईल?
हे बघा, हे बघा, कोणा नक्की ही गोष्ट खरी आहे की उबाठा गटातील जे काही खासदार आहेत त्यातले जवळपास दोन ते तीन खासदार अतिशय उघडपणानं नाराजी व्यक्त करताना त्या ठिकाणी दिसतात, कारण की त्यांना निवडणुकीमध्ये झालेला त्रास, त्यांना निवडणुकीमध्ये वरिष्ठाकडून मिळा मिळालेलं असहकार्य आणि खाजगीमध्ये ते आमच्याजवळसुद्धा स्पष्ट बोलतात की आम्हाला फक्त तिकीटं दिले आणि वाऱ्यावरती सोडून दिलं, पण आम्ही आमच्या कामावर, आमच्या संपर्कावर आणि या ठिकाणी जी काही एक थोडी विरोधी लाट आपल्या महाराष्ट्रामध्ये चालली म्हणून आम्ही निवडून आलो, पण या ठिकाणी काही आमचं असं काही फारसं भविष्य ठीक वाटत नाही असं ते जाहीरपणानं बोलतात.
जाधव साहेब, अ, जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. नवनिर्वाचित खासदार भेटायला भेटीला जात आहे त्यांच्या. तुम्ही नवनिर्वाचित मंत्री आहात आता. जरांगेंची भेट घेणार आहात का?
नाही, मी आज आता माझ्या मुंबईमध्ये बैठका ठरलेल्या आहेत. इथं बाळासाहेबांनासुद्धा मला स्मृतीस्थळाला वंदन करायचं होतं. इथून परत मी उद्या शेगावला जाऊन जिल्ह्यामधली एक बैठक घेऊन एकवीस तारखेला योगा दिवस संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी मानवला जातो आणि यावेळेस आदरणीय नरेंद्र मोदीजी हे योगा दिवसा योगा दिवसाच्या निमित्तानं श्रीनगरमध्ये तो त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि म्हणून आयुष मंत्रालयाचा मंत्री या नात्यानं मला ताबडतोब श्रीनगरला जाऊन तिथली तयारी, तिथल्या सगळ्या काही गोष्टीचं हे घेऊन मला तिथं जायचं आहे. पण नक्कीच मला जर त्या ठिकाणी वेळ भेटला तर जरांगे पाटलाची मी नक्की भेट घेईन.
जरांगे पाटील आजपासून सलाईन जे औषध उपचार सुरू आहेत ते देखील घेण्यास नकार देणार आहेत. शासन कुठेतरी फसवणूक करतायत, मंत्र्यांच्या एकूणच आश्वासनावरती जाऊ नका असं देखील ते म्हणतायत.
नाही, आमची जरांगे पाटलाला विनंती राहील की गेल्या अनेक वर्षापासूनची मराठा आरक्षणाची असलेली मागणी आज त्या मराठा समाजाला सुप्रीम कोर्टामध्ये टिकणारं दहा टक्के आरक्षण आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील यांनी अतिशय अभ्यासपूर्वक त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. जवळपास त्या ठिकाणी चोपन्न ते सत्तावन्न लाखापर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजातल्या कुणबी असलेल्या नोंदी मिळालेल्या आहेत. त्यांना कुणबी सर्टिफिकेटाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि आमची हीच विनंती राहणार आहे जरांगे पाटलाला की थोडं सरकारलासुद्धा संधी द्या. कॉन्ट्रावर्सी होता कामा नये. एकीकडे एकाला खुश करायला गेलं तर दुसरीकडे असंतोष उभाळ उफाळून येता कामा नये आणि म्हणून सगळ्यांना चांगला न्याय मिळाला पाहिजेत आणि हा न्याय देत असताना कोणावर अन्यायही व्हायला नको याची काळजी घेत निश्चित आपलं हे महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा हे सगळे त्या ठिकाणी चांगला निर्णय घेतील. परत एकदा आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमची अतिशय नम्र विनंती राहणार आहे की आपण थोडं सबुरीनं घ्यावं, शासनाला थोडा वेळ द्यावा आणि निश्चितच शासन याच्यातून योग्य निर्णय घेईल. एकमेव मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे साहेब की त्यांनी छत्र लाखोच्या जनसमुदायासमोर छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मी मराठ्यांना आरक्षण देईल अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती आणि जवळपास ती त्यांनी पूर्णसुद्धा केलेली आहे.
लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेने आता वीस जागांचा प्रस्ताव ठेवला आहे विधानसभेसाठी, काय माहिती आहे?
हे बघा, आता याच्यामध्ये जे काही महायुतीचे नेते आहेत हे नक्की बसतील, सामंजस्यानं या महायुतीमध्ये सगळे निर्णय होतील आणि येणाऱ्या विधानसभामध्ये महायुती एका दिलानं एका जुटीनं सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये दोनशेपेक्षा जास्त आमदारकीच्या जागा जिंकेल. धन्यवाद.
हिंदी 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 में जानना चाहते हैं, आप स्मृति स्थल पे आए हैं, क्या अभिवादन किया है और क्या
ये देखिए, मैं एक शिवसैनिक हूँ. उन्नीस सौ सत्तासी से मैं बाला साहब के विचारों से प्रेरित होकर मैंने शिवसेना में मैंने प्रवेश किया और एक शिवसैनिक से लेकर शिवसेना के नेता और एक तीन बार विधायक, चार बार सांसद और आज चौथी बार मुझे हमारे मुख्यमंत्री, हमारे पक्ष के मुख्य नेता एकनाथराव शिंदे साहब ने मुझे मंत्री बनने का मौका दिया और मुझ पर वो जवाबदारी दी और नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में मैं आरोग्य राज्य मंत्री और पीयूष का इंडिपेंडेंट चार्ज आयुर्वेद का अपना, तो वो मुझे दिया गया है. अच्छे डिपार्टमेंट मुझे मिले हैं, अच्छा काम करने का मौका उन्होंने मुझे दिया है और ये सब काम करने के लिए हम हर बार जब हम सांसद के नाते चुन के आए थे तभी हमने यहाँ पर आए थे, स्मृति स्थल पर आके बाला साहब को वंदन किया था. आज भी मुझे मंत्री पद मिलने के बाद में, शपथ लेने के बाद पहली शुरू में ही मैं बाला साहब के स्मृति स्थल पर आके उनको वंदन किया, उनका आशीर्वाद लिया और उनसे हमको यहाँ आने पर हमको स्फूर्ति मिलती है कि जो हमको आगे अच्छे काम करने की प्रेरणा देती है और अच्छा काम करने के लिए भी हमको वहाँ पर उसकी मदद होती है, इसीलिए हम यहाँ पर आए.
सर, लगभग दो से तीन खासदार है जो आपके टच में है, इस तरीके की बातें चल रही है राजनीति की, क्या कहेंगे उस पर?
ये देखो, कोई भी पार्टी से स्प्लिट करने के लिए संख्या को महत्व है और जब जि, जिस दिन वो संख्या पूरी हो जाएंगी, जो आंकड़ा उतना लगता है उतना पूरा हो जाएगा, तो उस दिन उबाठा और दोबारा स्प्लिट हो जाएगा.
सर, एक sir.
सर अ, sir smart electric meter बसवण्याचा सरकारने सरकारने प्रस्ताव मंजूर केलेला आहे. यावरती सर्वप्रथम विरोध जो आहे तो सर्वीकडनं केला जात आहे, कारण सुरुवातीला अकरा हजाराचं डिपॉझिट, मग त्यावर रिचार्ज, रिचार्ज नाही केला तर मग बंद राहणार आहे इलेक्ट्रिसिटी.
आणि ते ग्राहकांच्या खिशातूनच काढायचा एकंदरीत हा प्रकार आहे, मुंबईत होत आहे सर.
एकंदरीतच प्रयत्न आहे.
नाही, आता मला त्याची काही तेवढी माहिती नाही, पण नक्की त्याची माहिती घेऊन लोकांसाठी आम्ही चांगलं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. काही गोष्टीमुळं जर त्या ठिकाणी जनतेला त्रास होणार असेल तर निश्चित त्यातून चांगला तोडगा आणि निर्णय आमच्या महाराष्ट्र राज्याचे ऊर्जामंत्री असतील किंवा देशाच्या ऊर्जामंत्र्याचा काही याच्यामध्ये काही भाग येत असेल तर निश्चित त्याच्यावर आम्ही आमचा विशेष मानून लोकांना सहज आणि चांगली चोवीस तास वीज त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये विजेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आहे. अगदी सहा सहा आठ आठ तासाची सुद्धा व्यवस्थित वीज लोकांना त्या ठिकाणी ना शेतीच्यासाठी मिळत आहे आणि गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याचदा विजेचे प्रॉब्लेम असतात. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगला तोडगा काढून भविष्यामध्ये शेतीलासुद्धा आता दिवसा वीज मिळाली पाहिजे यासाठी आमच्या महायुती सरकारनं त्या ठिकाणी विशेष प्रयत्न सुरू केलेले आहेत. सौर ऊर्जेचे प्रकल्प जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण होत आहेत की ती सौर ऊर्जेची दिवसा निर्माण होणारी वीज ही शेतीला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. जे रात्री शेतकऱ्यांना रात्री बेरात्री बारा वाजता एक वाजता अंधारामध्ये जीव धोक्यामध्ये घालून शेतीच्या पिकाला पाणी द्यावं जावं लागत होतं, ते पुढच्या काळामध्ये जाणार नाही. निश्चित आपलं महायुती सरकार विजेच्या बाबतीतही चांगलं काम करते. काही कमी जास्त थोडंफार असेल तर निश्चित त्याच्यावर पुन्हा विचार करून चांगला तोडगा काढून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
सर, एन डी ए के मित्र पक्ष है, वहीं दादा ने कैबिनेट बर्थ की अपेक्षा की थी, वो मिला नहीं. अभी भी क्या आप सोच रहे हैं आने वाले विस्तार में कैबिनेट बर्थ मिलेगा, क्या कहेंगे?
देखिए, अभी ये सब्जेक्ट मेरा नहीं है. मैं शिवसेना के सांसद के नाते एकनाथ राव शिंदे जी ने, हमारे मुख्यमंत्री मुख्य नेता ने मुझे जो यहाँ पर काम करने का मौका दिया और आदरणीय नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में हम अच्छा काम करेंगे. अभी एन सी पी का और एन डी ए में उधर ऊपर में क्या बातचीत हो रही है इसके बारे में मुझे कुछ पता नहीं.
जाधव साहेब, अं, मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की साडेनऊ वाजता जो भोंगा वाजतोय त्याला आपल्या दवाखान्यामध्ये योग्य उपचार देऊ. आयुष मंत्रालय तुमच्याकडे आलं, काही काढा वगैरे किंवा काही असं काही नियोजन आहे?
बिलकुल, माझ्या कालच्या मुलाखतीमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आरोग्य मंत्रालय मिळालेलं आहे आणि आयुष मंत्रालय मिळालेलं आहे, तर तुम्ही लोकांसाठी काय करणार. खरं म्हणजे लोकांना चांगलं आरोग्य देण्याचं काम, लोकांना चांगली आरोग्य सेवा देण्याचं काम हे आमच्या विभागाचं आहे. आणि सेवा देत असताना जे लोक काही मेंटली डिफेक्टेड झालेले आहेत, पहिले सकाळी भोंगे वाजायचे, आजकाल बांग द्यायला लागलेले आहेत, तर निश्चित त्या लोकांवर सुद्धा उपचार करण्याचं काम आमच्या विभागाच्या माध्यमातून मी तरी नक्की करेन.
धन्यवाद.
Thank you sir.
नमस्कार सर, अभिनंदन.
निवडून आल्यानंतर याच ठिकाणी आपण वंदन केलं होतं बाळासाहेबांना आणि आता मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर याच ठिकाणी पुन्हा एकदा वंदन करून कामाला सुरुवात करणार आहे. काय भावना आहे?
खरं म्हणजे माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातच आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर आणि ज्वलंत हिंदुत्ववादी विचारातून त्या ठिकाणी झाली आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून शिवसेनेचं काम करत असताना आज या ठिकाणी वंदन करत असताना एक पूर्ण समाधान माझ्या मनाला याचं मिळत आहे की सत्त्याऐंशीला मी एक शिवसैनिक म्हणून शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, जिल्ह्याचा संपर्क प्रमुख आणि आज शिवसेनेचा नेता, त्यानंतर मधल्या काळामध्ये तीन वेळा शिवसेनेचा आमदार, आता चौथ्यांदा शिवसेनेचाच खासदार आणि आता शिवसेनेच्या वतीनंच आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात असलेल्या मंत्रिमंडळात मला काम करण्याची संधी दिली, मंत्रिपदासाठी माझं नाव दिलं आणि म्हणूनच या ठिकाणी बाळासाहेबांचे म्हणजे याला आपण स्फूर्तीस्थळसुद्धा आम्ही याला आम्ही समजतो की या ठिकाणाहून पुढे वाटचाल करण्यासाठी बाळासाहेबांना वंदन करून त्यांच्याकडून त्या ठिकाणी या ठिकाणाहून स्फूर्ती घेऊन पुढच्या काळामध्ये चांगली कामं, देशाची सेवा, आपल्या महाराष्ट्राची सेवा, माझ्या मतदारसंघातील जनतेची सेवा त्या ठिकाणी मला करायची आहे. आणि म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम मी या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळाला या ठिकाणी भेट देऊन वंदन केलेलं आहे.
तुम्हाला जे पद मिळालेलं आहे, जे मंत्रिपद मिळालेलं आहे, काय तुम्ही शंभर दिवसाचं टार्गेट ठेवलेलं आहे त्यामध्ये?
हे बघा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे काम आहे गेल्या दहा वर्षामध्ये नियोजनबद्ध आणि प्लॅनिंगनं ते काम करतात. आता सर्व मंत्र्यांसाठी मंत्रालयासाठी त्यांनी शंभर दिवसाचा रोडमॅप त्या ठिकाणी दिलेला आहे. आपापल्या विभागामध्ये आम्ही अधिकाऱ्यासोबत बैठका घेऊन की शंभर दिवसामध्ये मागची सुरू असलेली कामं पूर्ण कशी करता येतील, नवीन कामाच्या त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवात कशी करता येईल, या सगळ्या गोष्टींना म्हणजे कामांना गती कशी देता येईल याचा सगळा रोडमॅप तयार करून हा जो रोडमॅप शंभर दिवसाचा जरी असला तर त्याच्या अगोदर पूर्ण करण्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत. आणि खरं म्हणजे नरेंद्र मोदीजींचा रोडमॅप हा पुढच्या पंचवीस वर्षाचा तयार आहे की दोन हजार सत्तेचाळीसला आपल्या देशाला त्या ठिकाणी विकसित राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी पुढं आणायचं आहे की ज्याच्यामुळं आपल्या या भारत देशाची संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक वाढणार आहे आणि या देशाचा एका विकसित राष्ट्रामध्ये असणाऱ्या जनतेसारखा विकास दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत त्यांना करायचा रोडमॅप तयार आहे.
जाधव साहेब, एकूणच आपण पाहतो आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत, कोण आमच्या संपर्कात आहेत, कोण तुमच्या संपर्कात आहेत, तुमच्या संपर्कात नेमकं कोण कोण आहे आणि किती जण आहेत?
बा हे बघा, पहिली गोष्ट तर आज जे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वातलं जे मंत्रिमंडळ आलेलं आहे ते पूर्ण बहुमतामधलं आहे. एन डी एचं पूर्ण बहुमतापेक्षाही आमच्याजवळ एकवीस खासदार जास्तीचे आहेत आणि त्यानंतर जवळपास दहा ते बारा अपक्ष खासदारांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. जवळपास तीनशे पाचची संख्या आज आमच्याजवळ झालेली आहे. पण जे काही विरोधक ह्या अफवा पसरवत आहेत की हे सरकार पडणार, दोन महिन्यात पडणार, पंधरा दिवसात पडणार, टिकणार नाही, मध्यावधी निवडणुका होतील, खरं म्हणजे त्यांना ही भीती आहे की त्यांचे खासदार आणि आमदार पुन्हा हे मागच्यासारखं आउटगोईंग होऊन या महायुतीमधल्या मग शिवसेना असेल, कुठे भारतीय जनता पक्ष असेल, कुठे राष्ट्रवादीसुद्धा असू शकते अजितदादांची, याच्यामध्ये सामील होतील. म्हणून त्यांच्या आमदारा खासदारांना एक प्रकारची भीती ते याच्यातून दाखवत आहेत की लवकरच आपल्याला पुन्हा निवडणुकाच्या समोर जावं लागणार आहे.
काल आपण म्हटलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जे काही खासदार आहेत ते आपल्या संपर्कात आहेत, नेमके किती खासदार संपर्कात आहेत आणि कधी प्रवेश होईल?
हे बघा, हे बघा, कोणा नक्की ही गोष्ट खरी आहे की उबाठा गटातील जे काही खासदार आहेत त्यातले जवळपास दोन ते तीन खासदार अतिशय उघडपणानं नाराजी व्यक्त करताना त्या ठिकाणी दिसतात, कारण की त्यांना निवडणुकीमध्ये झालेला त्रास, त्यांना निवडणुकीमध्ये वरिष्ठाकडून मिळा मिळालेलं असहकार्य आणि खाजगीमध्ये ते आमच्याजवळसुद्धा स्पष्ट बोलतात की आम्हाला फक्त तिकीटं दिले आणि वाऱ्यावरती सोडून दिले, पण आम्ही आमच्या कामावर, आमच्या संपर्कावर आणि या ठिकाणी जी काही एक थोडी विरोधी लाट आपल्या महाराष्ट्रामध्ये चालली म्हणून आम्ही निवडून आलो, पण या ठिकाणी काही आमचं असं काही फारसं भविष्य ठीक वाटत नाही असं ते जाहीरपणानं बोलतात.
जाधव साहेब, अ, जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. नवनिर्वाचित खासदार भेटायला भेटीला जात आहे त्यांच्या. तुम्ही नवनिर्वाचित मंत्री आहात आता, जरांगेंची भेट घेणार आहात काय?
नाही, मी आज आता माझ्या मुंबईमध्ये बैठका ठरलेल्या आहेत. इथं बाळासाहेबांनासुद्धा मला स्मृतीस्थळाला वंदन करायचं होतं. इथून परत मी उद्या शेगावला जाऊन जिल्ह्यामधली एक बैठक घेऊन एकवीस तारखेला योगा दिवस संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी मानवला जातो आणि यावेळेस आदरणीय नरेंद्र मोदीजी हे योगा दिवसा योगा दिवसाच्या निमित्तानं श्रीनगरमध्ये तो त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि म्हणून आयुष मंत्रालयाचा मंत्री या नात्यानं मला ताबडतोब श्रीनगरला जाऊन तिथली तयारी, तिथल्या सगळ्या काही गोष्टीचं हे घेऊन मला तिथं जायचं आहे. पण नक्कीच मला जर त्या ठिकाणी वेळ भेटला तर जरांगे पाटलाची मी नक्की भेट घेईन.
जरांगे पाटील आजपासून सलाईन जे औषध उपचार सुरू आहेत ते देखील घेण्यास नकार देणार आहेत. शासन कुठेतरी फसवणूक करतायत, मंत्र्यांच्या एकूणच आश्वासनावरती जाऊ नका असं देखील ते म्हणतायत.
नाही, आमची जरांगे पाटलाला विनंती राहील की गेल्या अनेक वर्षापासूनची मराठा आरक्षणाची असलेली मागणी आज त्या मराठा समाजाला सुप्रीम कोर्टामध्ये टिकणारं दहा टक्के आरक्षण आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील यांनी अतिशय अभ्यासपूर्वक त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. जवळपास त्या ठिकाणी चोपन्न ते सत्तावन्न लाखापर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजातल्या कुणबी असलेल्या नोंदी मिळालेल्या आहेत. त्यांना कुणबी सर्टिफिकेटाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि आमची हीच विनंती राहणार आहे जरांगे पाटलाला की थोडं सरकारलासुद्धा संधी द्या. कॉन्ट्रावर्सी होता कामा नये, एकीकडे एकाला खुश करायला गेलं तर दुसरीकडे असंतोष उभाळ उफाळून येता कामा नये आणि म्हणून सगळ्यांना चांगला न्याय मिळाला पाहिजेत आणि हा न्याय देत असताना कोणावर अन्यायही व्हायला नको याची काळजी घेत निश्चित आपलं हे महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा हे सगळे त्या ठिकाणी चांगला निर्णय घेतील. परत एकदा आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमची अतिशय नम्र विनंती राहणार आहे की आपण थोडं सबुरीनं घ्यावं, शासनाला थोडा वेळ द्यावा आणि निश्चितच शासन याच्यातून योग्य निर्णय घेईल. एकमेव मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेसाहेब की त्यांनी छत्र लाखोच्या जनसमुदायासमोर छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मी मराठ्यांना आरक्षण देईल अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती आणि जवळपास ती त्यांनी पूर्णसुद्धा केलेली आहे.
लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेने आता वीस जागांचा प्रस्ताव ठेवला आहे विधानसभेसाठी, काय माहिती?
हे बघा, आता याच्यामध्ये जे काही महायुतीचे नेते आहेत हे नक्की बसतील, सामंजस्यानं या महायुतीमध्ये सगळे निर्णय होतील आणि येणाऱ्या विधानसभामध्ये महायुती एका दिलानं एका जुटीनं सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये दोनशेपेक्षा जास्त आमदारकीच्या जागा जिंकेल. धन्यवाद.
Sir Hindi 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 में जानना चाहते हैं, आप स्मृति स्थल पे आए हैं, क्या अभिवादन किया है और क्या बोला?
ये देखिए, मैं एक शिवसैनिक हूँ. उन्नीस सौ सत्तासी से मैं बाला साहब के विचारों से प्रेरित होकर मैंने शिवसेना में मैंने प्रवेश किया और एक शिवसैनिक से लेकर शिवसेना के नेता और एक तीन बार विधायक, चार बार सांसद और आज चौथी बार मुझे हमारे मुख्यमंत्री, हमारे पक्ष के मुख्य नेता एकनाथराव शिंदे साहब ने मुझे मंत्री बनने का मौका दिया और मुझ पर वो जवाबदारी दी और नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में मैं आरोग्य राज्य मंत्री और पीयूष का इंडिपेंडेंट चार्ज आयुर्वेद का अपना, तो वो मुझे दिया गया है. अच्छे डिपार्टमेंट मुझे मिले हैं, अच्छा काम करने का मौका उन्होंने मुझे दिया है और ये सब काम करने के लिए हम हर बार जब हम सांसद के नाते चुन के आए थे तभी हमने यहाँ पर आए थे, स्मृति स्थल पर आके बाला साहब को वंदन किया था. आज भी मुझे मंत्री पद के मिलने के बाद में, शपथ लेने के बाद पहली शुरू में ही मैं बाला साहब के स्मृति स्थल पर आके उनको वंदन किया, उनका आशीर्वाद लिया और उनसे हमको यहाँ आने पर हमको स्फूर्ति मिलती है कि जो हमको आगे अच्छे काम करने की प्रेरणा देती है और अच्छा काम करने के लिए भी हमको वहाँ पर उसकी मदद होती है, इसीलिए हम यहाँ पर आए.
सर, लगभग दो से तीन खासदार है जो आपके टच में है, इस तरीके की बातें चल रही है राजनीति की, क्या कहेंगे उस पर?
ये देखो, कोई भी पार्टी से स्प्लिट करने के लिए संख्या को महत्व है और जब जि, जिस दिन वो संख्या पूरी हो जाएंगी, जो आंकड़ा उतना लगता है उतना पूरा हो जाएगा, तो उस दिन उबाठा और दोबारा स्प्लिट हो जाएगा.
सर एक sir
सर अ, sir smart electric meter बसवण्याचा सरकारने सरकारने प्रस्ताव मंजूर केलेला आहे. यावरती सर्वप्रथम विरोध जो आहे तो सर्वीकडनं केला जात आहे, कारण सुरुवातीला अकरा हजाराचं डिपॉझिट, मग त्यावर रिचार्ज, रिचार्ज नाही केला तर मग बंद राहणार आहे इलेक्ट्रिसिटी.
आणि ते ग्राहकांच्या खिशातूनच काढायचा एकंदरीत हा प्रकार आहे.
एकंदरीतच प्रयत्न आहे.
मुंबईत होत आहे सर.
नाही, आता मला त्याची काही तेवढी माहिती नाही, पण नक्की त्याची माहिती घेऊन लोकांसाठी आम्ही चांगलं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. काही गोष्टीमुळं जर त्या ठिकाणी जनतेला त्रास होणार असेल तर निश्चित त्यातून चांगला तोडगा आणि निर्णय आमच्या महाराष्ट्र राज्याचे ऊर्जामंत्री असतील किंवा देशाच्या ऊर्जामंत्र्याचा काही याच्यामध्ये काही भाग येत असेल तर निश्चित त्याच्यावर आम्ही आमचा विशेष मानून लोकांना सहज आणि चांगली चोवीस तास वीज त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये विजेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आहे. अगदी सहा सहा आठ आठ तासाची सुद्धा व्यवस्थित वीज लोकांना त्या ठिकाणी ना शेतीच्यासाठी मिळत आहे आणि गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याचदा विजेचे प्रॉब्लेम असतात आणि म्हणून या ठिकाणी एक चांगला तोडगा काढून भविष्यामध्ये शेतीलासुद्धा आता दिवसा वीज मिळाली पाहिजे यासाठी आमच्या महायुती सरकारनं त्या ठिकाणी विशेष प्रयत्न सुरू केलेले आहेत. सौर ऊर्जेचे प्रकल्प जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण होत आहेत की ती सौर ऊर्जेची दिवसा निर्माण होणारी वीज ही शेतीला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. जे रात्री शेतकऱ्यांना रात्री बेरात्री बारा वाजता एक वाजता अंधारामध्ये जीव धोक्यामध्ये घालून शेतीच्या पिकाला पाणी द्यावं जावं लागत होतं, ते पुढच्या काळामध्ये जाणार नाही. निश्चित आपलं महायुती सरकार विजेच्या बाबतीतही चांगलं काम करते. काही कमी जास्त थोडंफार असेल तर निश्चित त्याच्यावर पुन्हा विचार करून चांगला तोडगा काढून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल.
सर, एन डी ए के मित्र पक्ष है, वहीं दादा ने कैबिनेट बर्थ की अपेक्षा की थी, वो मिला नहीं. अभी भी क्या आप सोच रहे हैं आने वाले विस्तार में कैबिनेट बर्थ मिलेगा, क्या कहेंगे?
देखिए, अभी ये सब्जेक्ट मेरा नहीं है. मैं शिवसेना के सांसद के नाते एकनाथराव शिंदे जी ने, हमारे मुख्यमंत्री मुख्य नेता ने मुझे जो यहाँ पर काम करने का मौका दिया और आदरणीय नरेंद्र मोदी जी के मार्गदर्शन में हम अच्छा काम करेंगे. अभी एन सी पी का और एन डी ए में उधर ऊपर में क्या बातचीत हो रही है, इसके बारे में मुझे कुछ पता नहीं.
जाधव साहेब, मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की साडेनऊ वाजता जो भोंगा वाजतोय त्याला आपल्या दवाखान्यामध्ये योग्य उपचार देऊ. आयुष मंत्रालय तुमच्याकडे आलं, काही काढा वगैरे किंवा काही असं काही नियोजन आहे?
बिलकुल, माझ्या कालच्या मुलाखतीमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आरोग्य मंत्रालय मिळालेलं आहे आणि आयुष मंत्रालय मिळालेलं आहे, तर तुम्ही लोकांसाठी काय करणार? खरं म्हणजे लोकांना चांगलं आरोग्य देण्याचं काम, लोकांना चांगली आरोग्य सेवा देण्याचं काम हे आमच्या विभागाचं आहे. आणि सेवा देत असताना जे लोक काही मेंटली डिफेक्टेड झालेले आहेत, पहिले सकाळी भोंगे वाजायचे, आजकाल बांग द्यायला लागलेले आहेत, तर निश्चित त्या लोकांवर सुद्धा उपचार करण्याचं काम आमच्या विभागाच्या माध्यमातून मी तरी नक्की करेन.